नमस्कार भक्तांनो, Shri swami samarth, जय मा लक्ष्मी. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत ज्याकडे बहुतेक घरांमध्ये अजिबात लक्ष दिलं जात नाही आणि म्हणूनच घरात पैशांची अडचण, सतत आजार, वाद, अशांती आणि नकोसे प्रसंग येत राहतात. जी महिला स्वयंपाक केल्यानंतर लगेचच गॅस स्टोव्ह धुते तिने कान उघडून ऐकावे. तुमची ही एक छोटीशी चूक तुमच्या घरातील कोणाचे प्राण तर घेणार नाही ना? मित्रांनो बघा, अनेक घरांमध्ये असे दिसून आले आहे की जेव्हा स्वयंपाकघरात महिला स्वयंपाक करतात तेव्हा स्वयंपाक केल्यानंतर लगेच त्या गॅस स्टोव्ह धुवायला लागतात. पण शास्त्रानुसार हे योग्य आहे की अयोग्य? आज या व्हिडिओमध्ये आपण ह्याच विषयावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो बघा, शास्त्रांमध्ये तर हे देखील लिहिले आहे की प्रत्येक घरातील व्यक्तीचा स्टोव्ह त्याला काहीतरी सांगतो. होय, आजच्या या व्हिडिओमध्ये जी विशेष माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत ती माहिती गरुड पुराणावर आधारित असेल. आणि मित्रांनो, आपल्या हिंदू सनातन धर्मात असे म्हटले आहे की गरुड पुराणाचा जो ग्रंथ आहे तो साधा ग्रंथ नाही. या पुराणात आपल्या आयुष्याशी संबंधित सर्व लहान लहान गोष्टींचे आणि लहान लहान क्रियांचे सविस्तर ज्ञान मिळते. मित्रांनो बघा की प्रत्येक घराचे जे सर्वात पवित्र आणि जे सर्वात मुख्य स्थान असते ते स्वयंपाकघर असते. पण त्या स्वयंपाकघरातही जो स्टोव्ह असतो तो देखील आपल्या घराच्या सुखशांतीवर थेट परिणाम करतो. म्हणजेच घराची सुख, शांती, वास्तू, पितृ या सर्व गोष्टींशी थेट संबंध ठेवतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्वयंपाक केल्यानंतर गॅस स्टोव्ह धुवा की नाही धुवा, कोणत्या दिवशी आपण गॅस स्टोव्ह धुवा आणि स्टोव्हची साफसफाई कशी करावी आणि आपण काय करावे की आपल्या घराचा स्टोव्ह नेहमी पवित्र राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. पण त्याआधी तुमच्या फायद्यासाठी एक महत्त्वाची माहिती. मित्रांनो, तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अनेक लोक स्वयंपाक झाल्यावर गॅस स्टोव्ह लगेचच धुवायला लागतात. काही लोक स्टोव्ह घाण ठेवतात, काही जण भांडी तिथेच टाकून देतात. पण ह्यामागे जे शास्त्रीय नियम आहेत ते फार कमी लोकांना माहीत आहेत. आपल्या हिंदू धर्मात स्वयंपाकघराला देवघरासारखंच पवित्र मानले गेले आहे. गॅस स्टोव्ह म्हणजे फक्त एक मशीन नाही, हा अग्नीचे आसन आहे आणि अग्निदेव म्हणजे देवांचे मुख. जोपर्यंत घरात अग्नी पवित्र राहते तोपर्यंत घरात शांतता, आरोग्य आणि लक्ष्मीचा वास टिकून राहतो. गरुड पुराणामध्ये असा उल्लेख आहे की स्त्रिया जेव्हा प्रेमाने, भक्तीने, स्वच्छतेने स्वयंपाक करतात तेव्हा त्या घराचा नशीब बदलतं. अन्न हा फक्त पदार्थ नाही, ते जीवन आहे, प्राण आहे, पुण्य आहे. आजकाल अनेक घरांमध्ये स्टोव्हवर अन्न सांडलेले असतं, भांडी बाजूला ढिगाणे ठेवलेली असतात, चुरीजवळ कचरा, जुन्या पुसण्याचे कपडे ठेवलेले असतात. हे पाहिले की देवतांची ऊर्जा कमी होते आणि नकारात्मक शक्ती सक्रिय होतात.
विशेषतः रात्री स्टोव्ह घाण ठेवून झोपणे अत्यंत अशुभ मानले गेले आहे. आपल्या घरी लक्ष्मी टिकत नाही, पैसा हातात येऊन हातातून निघून जातो आणि कामात अडथळे निर्माण होतात. वास्तूनुसार गॅस स्टोव्हची दिशा हे खूप महत्त्वाचे आहे. स्टोव्ह आग्नेय दिशेत असेल तर घरात समृद्धी वाढते. आग्नेय दिशा म्हणजे अग्नितत्वाची दिशा, ही सर्वात शुभ मानली जाते. स्वयंपाक करताना तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावे. ह्या दिशांना देवतांचे वास असतात. स्टोव्ह दक्षिणेकडे ठेवू नये. ह्यामुळे घरात तापटपणा, भांडणं, राग, चिडचिड वाढते. पश्चिमेकडे स्टोव्ह असेल तर पैशांची आवक थांबते. ईशान्य दिशेत चूल ठेवल्यास पितृदोष, आजार आणि कुटुंबातील कलह वाढतो. गॅस स्टोव्ह कधी स्वच्छ करावा? स्वयंपाक होण्यापूर्वी स्टोव्ह स्वच्छ असणे आवश्यक आहे. स्वयंपाक झाल्यानंतर लगेच स्टोव्ह धुणे गरजेचे नाही. तो पूर्ण थंड होऊ द्यावा. थंड झाल्यावर ओल्या कपड्याने स्वच्छ पुसावा. आठवड्यातून एकदा स्टोव्ह, बर्नर, पाईप, बाजूंची जागा नीट धुवावी. स्टोव्हवरील तेलकटपणा लक्ष्मीला आवडत नाही असे शास्त्र सांगते. स्टोव्हवर मीठ प्लस लिंबाचं मिश्रण वापरल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. स्त्रियांसाठी विशेष नियम. गरुड पुराणातील महत्त्व. स्नान न करता चुलीपुढे उभे राहू नये, ह्यामुळे अन्न शुद्ध राहत नाही. पाय धुतले नसतील तर पाण्याचा थेंबही चुलीजवळ टाकू नये. चुलीजवळ मळलेली भांडी ठेवणे वर्ज्य मानले गेले आहे. संध्याकाळी चूल घाण ठेवणे घरातील शांती कमी करते. चूल स्वच्छ असेल तर घरात देवीचा वास टिकतो. गॅस स्टोव्ह आणि समृद्धी ह्या 5 गोष्टी दररोज करा. 1. सकाळी प्रथम चूल स्वच्छ पुसा आणि नंतरच अग्नी पेटवा. 2. स्टोव्हवर हळद पाणी शिंपडल्यास घरात सुख समाधान वाढते. 3. चुलीपाशी तुटलेली, गंजलेली भांडी ठेवू नका. 4. स्टोव्हवर अन्न सांडले असेल तर त्या क्षणी स्वच्छ करा. 5. रात्री झोपण्यापूर्वी स्टोव्ह चमकदार करा. ह्यामुळे पैशाची उधळपट्टी थांबते. मित्रांनो, आपल्या घरातील किचन हे फक्त स्वयंपाकघर नसतं. इथेच घराचं भाग्य घडतं, इथेच लक्ष्मीमाता वास करते आणि इथेच आपल्या दैनंदिन सुखदुःखाचं चक्र फिरत असतं. आज आपण जाणून घेणार आहोत गॅस स्टोव्हचे वारानुसार 7 दिवशी केलेले 7 दिव्य उपाय, ज्यामुळे लक्ष्मी कृपा, घरातील शांती आणि अखंड धनवृद्धी प्रचंड वेगाने वाढते. मित्रांनो, हे उपाय अगदी साधे आहेत, पण अनुभव मात्र अद्भुत आहे. लक्ष्मी कृपा, नोकरीत स्थिरता, व्यवसायात वाढ, घरातील भांडणं कमी होणं, हे सर्व अनुभव लोकांनी सांगितले आहेत. चला सुरुवात करूया. 1. सोमवार. चंद्राची शांत ऊर्जा, कुटुंबातील प्रेम आणि लक्ष्मी स्थैर्य. सोमवारचा दिवस म्हणजे शांततेचा दिवस. ह्या दिवशी गॅस स्टोव्हला थंड पाण्याचा स्पर्श देणे अत्यंत महत्त्वाचे मानले आहे. उपाय:
गॅस स्टोव्ह पूर्ण स्वच्छ करा आणि शेवटी थंड पाण्यात भिजवलेल्या कपड्याने हळूच पुसा. ह्यामुळे काय होते? घरातील चिडचिड, वाद, ताणतणाव कमी होतो. गॅस स्टोव्ह थंड पाण्याने पुसल्याने शांत ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मी स्थिर राहते. सोमवारची ऊर्जा अगदी कोमल असते, त्यामुळे हा उपाय मोठा प्रभाव देतो. 2. मंगळवार. कर्जमुक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि ऊर्जाशुद्धी. मंगळवार हा ऊर्जेचा, अग्नीचा आणि शौर्याचा दिवस. ह्याच दिवशी आपण घरातील तणाव, नकारात्मक ऊर्जा आणि कर्जाची अडचण कमी करून टाकू शकतो. उपाय: गॅस स्टोव्हवर लवंग प्लस कापूर ह्याचं छोटंसं धुपन द्या, फक्त 2 मिनिटं. ह्यामुळे कर्जाचा ताण कमी होतो, घरातील तणाव शमतो, पैशाचे अडथळे दूर होतात, नकारात्मक स्पंदने नष्ट होतात. 3. बुधवार. व्यापारवाढ, नोकरीत यश आणि बुधग्रहाचा आशीर्वाद. बुधवार हा बुद्धीचा, व्यापाराचा आणि संवादाचा दिवस. ह्या दिवशी आपल्याला घरात शुद्ध सौम्य ऊर्जा आणणे फार महत्त्वाचे आहे. उपाय: गॅस स्टोव्हच्या बाजूला हिरवे लिंबू ठेवा. लिंबू हा ऊर्जा शोषक आहे. तो भांडणे, वाईट नजरेचा परिणाम, घरातील चिडचिड सर्व खेचून घेतो. व्यापारी लोकांनी तर हा उपाय आवर्जूनच करावा. बुधवारचा लिंबू 48 तासांनी बदलावा. 4. गुरुवार. गुरुकृपा, सुवर्णयोग आणि स्थिरधन. गुरुवार हा दिवस आहे गुरूंचा, समृद्धी, ज्ञान आणि सोन्यासारख्या शुभेच्छेंचा. उपाय: सकाळी स्टोव्ह बंद अवस्थेत हळदीच्या पाण्याचे 2 थेंब स्टोव्हच्या बाजूला शिंपडा. हळद म्हणजे शुभत्व, आरोग्य आणि सोन्याचा प्रतीक. ह्यामुळे घरात सुवर्णयोग जागृत होतो. धन टिकतं, अनावश्यक खर्च थांबतो आणि नवीन संधी मिळायला सुरुवात होते. हा उपाय गुरुवारच्या दिवशी केल्यास तर लक्ष्मी दीर्घकाळ स्थिर राहते. 5. शुक्रवार. लक्ष्मीचा आवडता दिवस. शुक्रवार आणि महालक्ष्मी यांचा संबंध अतिशय गहिरा आहे. ह्या दिवशीचा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे. उपाय: स्टोव्ह स्वच्छ करून दूध उकळा आणि त्यात एका चमचाभर साखर टाका. हे दूध फक्त 1 मिनिट उकळू द्या. ह्यामुळे घरात गोडवा, समाधान आणि अखंड लक्ष्मी प्रवेश होतो. उकळताना मनात म्हणा की लक्ष्मी माता, आमच्या घरात सतत वास करा. मित्रांनो, हा उपाय करून पाहिल्यावर पैशांचा प्रवाह खरोखर वाढतो. 6. शनिवार. शनी शांत, अडथळे दूर, खर्चावर नियंत्रण. शनिवार हा दिवस असतो अडथळ्यांचे आणि कर्माचे शमन करण्याचा. शनी जेव्हा शांत असतो तेव्हा घरात स्थिरता येते. उपाय: स्टोव्हच्या खाली किंवा मागे मोठ्या मिठाचे चिमूट ठेवा. मीठ नकारात्मक ऊर्जा खेचून घेते, अडथळ्यांना दूर करते आणि घरातील अचानक होणारे खर्च कमी करते. हा उपाय शनिवारी केल्यावर तुमच्या जीवनातील स्थिरता जाणवते. 7. रविवार. घरातील उजाळा.
ताजेपणा आणि धनागमन. रविवार म्हणजे ऊर्जा उजळणारा दिवस. ह्या दिवशी घरात ताजेपणा आणणे खूप महत्त्वाचे आहे. उपाय: स्टोव्ह पूर्ण स्वच्छ करून गुलाबजलाने हलकेच पुसा. गुलाबजलाच्या सुवासाने घरातील पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वाढतात, ज्यामुळे पैसे खेचले जातात, मन प्रसन्न राहते, घरातील वाद शांत होतात. रविवारचा हा उपाय घरातील संपूर्ण एनर्जी बदलून टाकतो. मित्रांनो, हे 7 वारानुसार उपाय फक्त उपाय नाहीत, हे किचनचे रहस्य आहेत जे आपले पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या सांगितले आहेत. स्टोव्ह म्हणजे किचनचा अग्निदेव आहे. अग्निशुद्ध असेल तर धन, आरोग्य, शांती सर्व येतं. हे उपाय एक आठवडा करून बघा, फरक स्पष्ट जाणवेल. लक्ष्मी माता तुम्हाला नक्कीच कृपा करतील. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगले सल्ले देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. तर मित्रांनो, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा आणि तुमच्या स्वतःच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह भेटू. तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ.